नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार माजलेला आहे आणि पुरामुळं जीवन जगणं हे मुश्किल झालेलं आहे. आज पूर परिस्थिती आहे. नायगाव, उमरी, भोकर एवढा पाऊस चालू आहे. देगलूर एवढा पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे की जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आणि नांदेडला तर गोदावरीला एवढं पाणी आलेलं आहे, एवढं पाणी आलेलं आहे आणि हा शेतकरी राजा अडचणीत सापडलेला. अडचणीत शेतकरी राजाने शेतीमध्ये टाकलेलं पीक चिखलामध्ये असं भोई बराबर झालेलं आहे. बळीराजा आज अडचणीत सापडलेला आहे. 20 दिवसावर, 25 दिवसावर दिवाळी राहिलेली आहे. बळीराजा अडचणीत सापडलेला आहे. बळीराजा पावसामुळं आणि या पुरामुळं बळीराजाचं बेहद असं नुकसान झालेलं आहे. काय करणार बळीराजा, काय करणार आहे? अडचणीत तर आलेला आहे. घर वाहून गेलं, दार वाहून गेलं, शेतही वाहून गेलं आणि उद्या दिवाळी, उद्या दसरा आलेला आहे, दिवाळी आलेली आहे. लेकरं उघडे, लेकराला अंगाला कपडा मिळणार नाही. म्हणतात बघा, लोकांना दिलेलं पूर्णा आणि घरचं सरना. मदत करीलही शासन, शासन मदत करीलही, पण शासनानं दिलेलं पुरल का हो? नाही, पुरणार नाही. कारण अख्खा संसारच वाहून गेला. शासन काय देणार आणि किती देणार, कोणा कोणाला देणार? उघड्यावर पडले हो सगळे लोक. पुराच्या ह्या सतत 4 दिवसाच्या पावसानं लोक उघड्यावर आले, उघड्यावर. इतका पाऊस, इतका पाऊस, एवढं पाणी आलेलं आहे नांदेड शहरात. गोदावरी तट भरून वाहत आहे. गोदावरीच्या भोवतालचे गावं तुडुंब पाण्यानं भरून आहेत आणि घराच्या बाहेर निघणं मुश्किल आहे. वाहनं बंद आहेत, रस्ते बंद आहेत. कसं जगायचं, काय करायचं तरी काय? निसर्गाला नेमकं करायचं तरी काय आहे आणि दाखवायचं तरी काय आहे?
शासन मदत करेल, शासन मदत करेल, पण शासनानं मदत केलेली त्या जनतेला पुरणार नाही हो, पुरणार नाही. त्यांनी त्या शेतामध्ये पेरताना स्वप्न बघलेली होती, त्यांनी शेतात पेरताना स्वप्न बघलेली होती, माझ्या पोराचं ऍडमिशन होणार आहे, माझी मुलगी लग्नाला आलेली आहे, माझ्या लेकराचं शिक्षण करायचं आहे, मला घर बांधायचं आहे, मला घर घ्यायचं आहे. काय काय त्या शेतकऱ्याचे स्वप्न होते हो. ज्या वेळेस सरत्यावर शेतकरी पेरत होता ना, त्यावेळेस डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन पेरत होता. शेतकऱ्याला कधीच वाटलं नाही की असा दिवस बघायला भेटेल. असं पेरलेलं पीक पाण्यात डुबताना शेतकरी बघेल असं शेतकऱ्याला कधीच वाटलं नव्हतं. पण आज शेतकऱ्याची हाल, आज शेतकऱ्याची अशी हाल झालेली आहे का शेताकड बघावं वाटण्यासारखं. धड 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 शेतकरी रडत आहे. आणि काय म्हणणार त्या चिमुकल्या लेकराला हो शेतकरी? हा शेतकरी दादा चिमुकल्याला काय म्हणणार? आणि दिवाळी कशी साजरी करणार तो शेतकरी? दिवाळी कशी साजरी करणार? त्या चिमुकल्याला कसे कपडे घेणार? त्या चिमुकल्याला कसे कपडे घेणार? आणि मुलगी लग्नाला आलेली त्या मुलीचं लग्न कसं करणार? मुलगी लग्नाला आली त्या मुलीचं लग्न कसं करणार? शेतकरी राजावर कसलं हे संकट, शेतकरी राजावर हे कसलं संकट, हे निसर्ग कसा कोपला. धुधार पाऊस, धुधार पाऊस, ना गल्लीत निघता येत ना रस्त्यानं रोडनं जाता येत, रोडवर पाणी. कधी बघला होता का असा पाऊस? कधी बघला होता का असा पाऊस? <coughs> मेन रोडवर पाणी, कुठलं पाणी एवढं? आकाशात पाणीच मावायला तयार नाही. अहो पाणी पाणी म्हणून तरसलं तर पाणी मिळत नाही. आणि न जाणू या वर्षी काय झालं निसर्गाला, न जाणू या वर्षी काय झालं, तर जमीन सरी दुधार पाण्याने भिजूनच गेली. अडचणीत सापडलाय शेतकरी, अडचणीत सापडलाय शेतकरी, अडचणीत सापडलाय गोरगरीब, अडचणीत सापडलाय शेतकरी, अडचणीत सापडलाय गोरगरीब. काय करणार, कसा प्रपंच ढकलणार, तेलमीठ कसं आणणार आणि राहणार कुठे हो? घरातच पाणी आलं, राहणार कुठे?
संसारामध्ये खिळा नसला तर संसार थांबतो, संसारामध्ये खिळा नसला तर संसार थांबतो, पण त्यांचा संसारच वाहून गेला, त्यांचा संसारच पुराने वाहून गेला. कसे करणार, कुठे झोपणार, काय खाणार, काय पिणार, ह्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मनाला विचार केल्यानंतर मन सुन्न पडत आहे. वेळ बरोबर आलेली नाही, वेळ बरोबर आलेली नाही. निसर्गाने जणू काही हट्ट धरलेला आहे, निसर्गाने जणू काही हट्ट धरलेला आहे. निसर्गाच्या मनात काय आहे कळायला तयारच नाही, कळायला तयारच नाही. माझ्या ह्या DAKE TAI YouTube चॅनलमध्ये पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. भावांनो, वेळ बरोबर आलेली नाही, वेळ खूप वाईट आलेली आहे आणि उचलून दिलेल्या पैशानं संसार होत नाही, उचलून दिलेल्या पैशाने संसार होत नाही. पुन्हा आणखीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. मी तर म्हणते हे परमेश्वरा, मी तर म्हणते हे परमेश्वरा, बघ ह्या जगाकड, बघ ह्या जगाकड.